तुम्हाला जर फक्त 30 ते 35 हजार इन्व्हेस्ट करून छान कॅफे किंवा स्ट्रीटला व्यवसाय करायचा असेल, तर हा रील स्किप करू नका. तर म्हणजे आपल्या कोल्हापुराच्या मातीतील कोल्हापुराची ओळख असलेलं स्ट्रीम टेक बेकरी मशीन्स तुम्हाला देते बेकिंगसाठी लागणारे सर्व इक्विपमेंट एकाच छताखाली. जर तुम्हाला स्ट्रीटला व्यवसाय करायचा असेल, तर फक्त 32,000चा हा सेटअप मिळणार आहे. या सेटअपमध्ये तुम्हाला मिळणार आहे सँडविच ग्रिलर, फ्रायर, अवन आणि हा मिक्सर किंवा ज्युसर ब्लेंडर. आणि या सेटअपमध्ये ॲड ऑन करून जर तुम्हाला कॅफे व्यवसाय करायचा असेल, तर त्याच्यासाठी हा चॉकलेट मेल्टर, त्यानंतर हा बेल्जियन वफल मशीन, ही ट्रेंडिंग असलेली UFO burger machine, waffle cone machine, double door pizza oven. तर हा पूर्ण कॅफे इक्विपमेंटचा सेटअप तुम्हाला फक्त आणि फक्त 50,000 पर्यंत जातोय. तसेच तुम्ही जर मोठ्या स्केलवरती बेकरी व्यवसाय करत असाल, तर ते इक्विपमेंट सुद्धा इथं अवेलेबल आहेत. त्यामध्ये क्रीम किंवा cookie dough making machine, pizza dough mixing machine 10 litre पासून ते 60 लिटर पर्यंत. मोठ्या स्केलवरती फरसाणा मिक्स करायचा असो किंवा चपात्या बनवायच्या असो, त्याच्यासाठी हा बांगडी मिक्सर, बन, बर्गर, ब्रेड किंवा लादीपाव बनवण्यासाठी हा प्रूफर, होम बेकर पासून केक शॉप पर्यंत लागणारे हे कमर्शियल डेक अवन आणि तुमचं प्रोडक्शन जर खूप मोठ्या प्रमाणात असेल तर हा रोटरी रॅक अवन आणि बेकिंगचे छान डेकोरेटिव्ह प्रोडक्ट डिस्प्ले करायचे असतील तर हा डिस्प्ले काउंटर. मग मंडळी, कॅफे, बेकरी किंवा मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन करायचं असेल तर तुमच्या बजेटमध्ये बेकरी इक्विपमेंट देणारा स्ट्रीमटेक बेकरी मशीन तुमचा योग्य बिझनेस पार्टनर.